श्री स्वामी समर्थ. नमस्कार सर्वांना. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्वांच्या इच्छा पूर्ण होत हे स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. येत्या गुरुवारी म्हणजे चोवीस जुलै दोन हजार पंचवीसला आहे दीप अमावस्या. या दीप अमावस्येला आषाढ अमावस्या आणि गुरुपुष्यामृत योग हे तिन्ही योग एकाच दिवशी येत आहेत. तर या संयोगामध्ये काही विशेष असं काही उपाय करावे लागतात, तर काही सेवा करावी लागतात, तर ते आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, स्किप न करता. आणि नवीन असाल चॅनलवरती तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. गुरुवारी बऱ्याच चांगल्या काही गोष्टी जुळून येत आहेत आणि म्हणूनच आपण हा व्हिडिओ बनवत आहे. तर नेमकं काय आहे या गुरुवारी? तर बघा, गुरुवार म्हटलं तर प्रत्येक गुरुवार हा आपल्यासाठी पूर्ण सर्व स्वामी भक्तांसाठी गुरुवार म्हटलं की एक सण असतो. तर खूपच महत्त्वपूर्ण मानलेला हा गुरुवार आहे. गुरुवारी आपण स्वामींच्या सेवा करत असतो, गुरूंच्या सेवा करतो. तर या गुरुवारी विशेष असं आहे, तर या गुरुवारी आषाढी अमावस्या आहे. आषाढी अमावस्या म्हणजेच याला दर्श अमावस्या देखील म्हटलं जातं, गटारी अमावस्या देखील म्हटलं जातं किंवा दीप अमावस्या देखील म्हटलं जातं. तर बऱ्याच ठिकाणी अमावस्या म्हटलं जातं, पण हा जो गटारी शब्द आहे तो खऱ्या अर्थाने चुकीचा आहे. गटारी नाही आहे तो, गतहरी अमावस्या असं हे नाव आहे. तर या अमावस्येला गुरुपुष्यामृत योग जुळून आलेला आहे, म्हणजेच दुधात साखर. तर बघा, गुरुपुष्यामृत योग हा अतिशय महत्त्वाचा योग मानला जातो. रवी पुष्यामृत, गुरुपुष्यामृत हे खूप महत्त्वाचे योग आहेत. सत्तावीस नक्षत्रांपैकी पु पुष्य नक्षत्र हे शुभ नक्षत्र आहे, लक्ष्मीकारक आहे. पुष्य नक्षत्र हे लक्ष्मीकारक नक्षत्र आहे आणि जेव्हा हे नक्षत्र गुरुवारच्या दिवशी येतं तेव्हा त्याला गुरुपुष्यामृत योग म्हटलं जातं. म्हणजे गुरुवारी पुष्य नक्षत्र या योगात केलेले कार्य दीर्घकाळ टिकते. या दिवशी कोणतेही शुभकार्य केले तर त्याची शुभता वाढते, प्रत्येक कामामध्ये यश मिळते, अडथळ्यांपासून मुक्ती मिळते. तर हा दिवस मंत्रसिद्धीसाठी, खरेदीसाठी, गुरुपूजनासाठी आणि साधनेसाठी उत्तम मानला जातो. तर पुष्य नक्षत्रात श्रीराम आणि श्रीकृष्ण यांचे नामकरण झाले होते, त्यामुळे हे नक्षत्र खूप पवित्र आहेत. हे तिन्ही योग एकत्र आल्यावर काय घडतं? हा दिवस म्हणजे तीन शक्तींची उपस्थिती आहे. तर बघा, या योगावर आपल्याला काही गोष्टींची खरेदी करायची असते, तर का या योगावर काही खरेदी केलं जातं तर सोनं अर्थातच या दिवशी सोनं चांदी खरेदी करण्याला विशेष असं महत्त्व आहे. सोने वाढवणारा दिवस असे याला म्हटलं जातं. तर या दिवशी जर आपण सोन्याची खरेदी केली, नवीन जागेची खरेदी केली किंवा एखादा नवीन व्यवसाय चालू केला, व्यव नवीन व्यवहार असेल तर अवश्य करावा.
कारण की त्यामध्ये आपल्याला नक्की यश मिळतं. पुष्य नक्षत्र हे अतिशय शुभ आहे. त्या नक्षत्राचा राजा असं म्हटलं जातं आणि गुरु यश, धन, पद, प्रतिष्ठा देणारा आहे. त्यामुळे या दोन्हीच्या संयोगाने येणारा गुरु पुष्यामृत हा योग जो योग आहे हा अत्यंत फलदायी आहे. तर यावर्षी दीप अमावस्या देखील आली आहे. तर लक्ष्मीकारक योग तयार झाला. लक्ष्मीकारक ज्या ज्या वस्तू आहेत, जसं दक्षिणावती शंख आहे, श्रीयंत्र, कुबेरयंत्र, त्यानंतर देवांच्या मूर्त्या आहेत, माता लक्ष्मीची मूर्ती, भगवान विष्णूची मूर्ती किंवा बाळकृष्णाची मूर्ती मूर्ती असेल, फोटो असेल, तर या दिवशी आपण अवश्य खरेदी करा. कारण की गुरुपुष्यामृत योगाचा मुहूर्त काय आहे, तर गुरुपुष्यामृत योग हा आला आहे चोवीस जुलै दोन हजार पंचवीसला. तर गुरुपुष्यामृत योग या दिवशी सुरू होईल दुपारी चार वाजून चव्वेचाळीस मिनिटांनी. दुसऱ्या दिवशी म्हणजेच पंचवीस जुलैला शुक्रवारी सकाळी सहा वाजून वीस मिनिटापर्यंत हा योग आहे. तर या दरम्यान आपल्याला काही सेवा शक्य होतील ते आपण गुरुवारी सकाळपासून सेवा करू शकतो. तर या पवित्र योगावरती काही महत्त्वाचे नियम आहेत ते आपण नक्की पाळावेत. या दिवशी सोनं खरेदी करतो त्याचं आयुष्य देखील सोन्यासारखं होतं. त्याच्यावर सोनं विकण्याची किंवा मग सोनं घाण वगैरे ठेवण्याची वेळ कधीच येत नाही. पण हे फक्त बोलायला झालं. आता सोनं खरेदी करायचं म्हटलं तर सोनं इतकं स्वस्त नाही की कोणीही जाऊन सहज ते घेऊन येईल. त्यामुळे सोन्याचे भाव इतके वाढले आहेत की सहजासहजी प्रत्येकाला सोनं खरेदी करणं शक्य नाही. ज्यांच्या आर्थिक अडचणी आहेत त्यांचा लांबचाच विषय आहे. म्हणूनच या दिवशी तुम्ही सोन्याची वस्तू न घेता काहीतरी कमीत कमी पाच रुपयाची वस्तू जरी तुम्ही घरी आणली, त्याची पूजा केली शुद्ध मनाने किंवा शुद्ध भावना ठेवून जर तुम्ही काही गोष्टी केल्या तर पुढच्या पुष्यामृत म्हणजे पुढच्या गुरुपुष्यामृत योगापर्यंत नक्कीच तुमच्याकडे एखादी सोन्याची वस्तू शंभर टक्के येणार. या ठिकाणी आपला विश्वास असायला पाहिजे, श्रद्धा असायला पाहिजे, त्यातली त्यातलं वातावरण सकारात्मक असायला पाहिजे. आपल्या घरातलं जे वातावरण आहे ते चांगलं राहण्यासाठी, आर्थिक भरभराटीसाठी या एका छोट्याशा गोष्टीमुळे आपल्याला मदत मिळत असते. तर अशी कुठली गोष्ट आहे ते आपल्याला जाणून घ्यायचं. पण तत्पूर्वी सोन्याव्यतिरिक्त तुम्ही काय खरेदी करू शकता, तर सोन्याव्यतिरिक्त तुम्ही चांदीची एखादी वस्तू खरेदी करू शकतात. घरामध्ये छोटी मुलगी असेल तर मुलीला तुम्ही पैंजण घ्या, चेन वगैरे घेऊ शकतात. अशा प्रकारच्या छोट्याशा वस्तू जरी तुम्ही खरेदी केल्या किंवा चांदीचं एखादं निरंजन घेतलं किंवा देवाची मूर्ती घेतली, लक्ष्मी घेतली, गणपती घेतली, गणपतीची मूर्ती घेतली किंवा अन्नपूर्णा मातेची मूर्ती घेतली तर तुम्ही असं चांदीचं जे शक्य आहे ते तुम्ही घेऊ शकता. चांदीही घेणं शक्य नसेल तर मग या व्यतिरिक्त तुम्ही काय घेऊ शकता, तर तुम्ही श्रीयंत्र तर नक्की खरेदी करू शकतात. श्रीयंत्र आपल्या घरामध्ये आपण जेव्हा ठेवतो तेव्हा माता लक्ष्मी आणि विष्णू भगवान यांची आपोआप आपल्यावर कृपा व्हायला मदत मिळते. तर श्रीयंत्र घरात आणलं आणि आपोआप आपल्याकडे पैसा यायला लागला तर अजिबात नाही. असा गैरसमज कोणीही करून घेऊ नका, कारण कष्टाला पर्याय नाही. आपण जेव्हा कष्ट करतो तेव्हाच त्या कष्टाला काहीतरी फळ मिळतं. असं नाही की आपण घरामध्ये आपण घरामध्ये श्रीयंत्र स्थापना केली आणि नुसतं त्याच्याकडे बघत बसलं श्रीयंत्राकडं, तर घरामध्ये पैशाचा पाऊस पडणार नाही. त्याच्यासाठी आपल्याला कष्ट पण करावं लागणार आहे. तर कष्ट केल्याशिवाय पर्याय नाही, त्यामुळे कष्ट तर आपल्याला करायचं आहे. कष्ट करणं ही दगडावरची पांढरी रेष आहे. पण बऱ्याच ठिकाणी असं पाहायला मिळतं की खूप कष्ट करतो पण आम्हाला म्हणावं तसं यश मिळत नाही किंवा पैसा पुरतच नाही, महिना अखेर झाला की पैसा संपून जातो, असं बऱ्याच ठिकाणी प्रत्येक घरामध्ये ऐकायला भेटतं. तर असेल किंवा तुमच्या स्वतःच्या बाबतीत देखील तसं घडत असेल, म्हणजे काय तर आपण जे काही कमवतो त्याला पाय फुटतात. म्हणजे काय, समजा पगार झाला की लगेचच घरामध्ये आजारपण येतं किंवा काहीतरी मोठा खर्च निघतो, अशा ज्या काही गोष्टी घडत असतात ना त्यालाच आपण म्हणतो की आर्थिक चणचण भासणं. तर त्यामुळे कोणीही गैरसमज करू नका की आपण श्रीयंत्र घरात ठेवल्यानंतर काय बदल होतो, तर आपोआप पैसा येत नाही, तर आपण जे काम करतो त्याला यश मिळायला भेट लागतं. तर आपला पैसा टिकून राहतो. घरातला आजारपण, वास्तुदोष जे काही आहे ते दूर होण्यासाठी खूप म्हणजे खूप मदत होते आणि आपोआपच आपल्याकडे धनसंचय व्हायला सुरुवात होत असते. किंवा मग तुम्ही नोकरी करत असाल तर नोकरीमध्ये तुमची बढती होत असते, प्रगती होते, प्रमोशन होतं किंवा व्यवसाय असेल तर तो चांगल्या पद्धतीने चालायला लागतो, त्याच्यामध्ये आपल्याला चांगला नफा भेटतो. हे जे सकारात्मक बदल आहेत ते आपल्या श्रीयंत्रामुळे घडत असतात. तर हे लक्षात घ्या, त्यामुळे तुम्ही श्रीयंत्र नक्कीच घरी घेऊन या. त्यासोबतच श्रीयंत्र तुमच्याकडे असेल मग तुम्ही तुमच्याकडे कमळगट्ट्याची माळ नसेल तर ती देखील घेऊ शकता. कमळगट्ट्याची माळ ही माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे, त्यामुळे श्रीयंत्राच्या भोवती कमलगट्ट्याची माळ आपल्याला ठेवायचीच असते. कुबेर यंत्राची स्थापना करू शकता तुम्ही घरामध्ये. गुरुपुष्यामृत योगावती कुबेर यंत्र खरेदी करा. या व्यतिरिक्त तुम्हाला देवघरातील जी कुठली गोष्ट घ्यायची आहे ती तुम्ही नक्कीच या दिवशी घेऊ शकता. त्यासोबतच तुमच्याकडे गायवासराची मूर्ती नसेल तसेच कासव नसेल तर ते देखील तुम्ही घेऊ शकता. इच्छा जर अजून पूर्ण झाली नसेल गुरुपुष्यामृत योगावत तेवढी छोटीशी खरेदी तुम्ही नक्कीच करू शकतात, कारण ती छोटीशी खरेदी तुमच्या घरामध्ये भरभराट आणते. तर हे सगळं तुम्हाला जे काही सांगितलं आहे ते तुम्ही घेऊ शकता. पण ह्या सगळ्या गोष्टी तुमच्या घरामध्ये आहेत, मग ह्या घेणंच तुम्हाला आता शक्य नाही. किंवा तुम्ही काय करायचं की फक्त पाच रुपयाची कवडी घरी घेऊन येऊ शकतात. कवडी म्हटलं तर माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे, त्यामुळे ही कवडी आपल्या घरामध्ये असायलाच पाहिजे. तुम्ही देवीच्या गळ्यामध्ये देखील कवड्याची माळ बघितलेली असेल किंवा जे गोपी वगैरे किंवा वासुदेव वगैरे असतात त्यांच्याही गळ्यामध्ये तुम्हाला कवड्याची माळ बघायला भेटते. तर ह्या कवडीला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे, त्यामुळे ही कवडी आपल्या घरामध्ये ठेवणं खूप शुभ मानलं जातं. ही कवडी गुरुपुष्यामृत योग या योगावर घरी आणायची. तिला पंचामृताने अभिषेक घालायचा, धुवून घ्यायचं, पुसून घ्यायचं आणि एका प्लेटमध्ये ठेवायची. तर एका प्लेटमध्ये तांदूळ ठेवायचे, त्याच्यावरती हळदी कुंकू अर्पण करायचं आणि मग त्याच्यावरती हे कवडी ठेवायचे. तुम्ही एक कवडी घेण्याऐवजी तुम्ही तीन घेऊ शकतात, पाच घेऊ शकतात, सात, नऊ, अकरा घेऊ शकता. म्हणजे विषम संख्येमध्ये आपल्याला ह्या कवड्या घ्यायच्या आहेत. पण कमीत कमी एक कवडी का होईना तुम्हाला घ्यायची आहे. ती तांदळावर ठेवायची आहे. तांदळावर ठेवल्यानंतर त्यावर पूजा करायची, हळदी कुंकू अर्पण करायचं आणि माता लक्ष्मीचा जो कुठला तुम्हाला मंत्र येत असेल त्याची एक माळ जप करायची आहे, पुष्प अर्पण करायचं आहे. त्यानंतर ही कवडी एक तुम्ही देवघरामध्ये ठेवायची आहे. तुमच्या पाकिटामध्ये किंवा तिजोरीमध्ये सुद्धा तुम्ही ठेवू शकतात. अशा प्रकारे एक पाच रुपयाची कवडी जर तुम्ही घरात ठेवली आणि दर पौर्णिमेला किंवा दर अमावस्येला तिची अशा पद्धतीने पूजा केली तर शंभर टक्के तुमची आर्थिक समस्या सुटणार, हळूहळू मदत होणार. तुम्ही डोळे झाकून विश्वासाने करून बघा, तुम्हाला नक्कीच याचा अनुभव येईल. निश्चितच तुम्हाला सकारात्मक अनुभव बघायला भेटेल. तर गुरू पुष्यामृत योगावर काय खरेदी करायचं हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलेलं आहे. तर आता गुरू पुष्यामृत योगाच्या दिवशी अमावस्या देखील आलेली आहे. तर ज्या काही अमावस्येच्या सेवा आहेत त्या तुम्हाला गुरुवारच्या दिवशीच करायच्या आहेत. त्या सेवा उपाय आपण बघणार आहोत. तर या अमावस्येच्या अगोदर किंवा अमावस्येच्या दिवशी तुम्हाला काही गोष्टी आव आवर्जून घराबाहेर देखील काढायच्या आहेत. तर त्या कुठल्या आहेत तर बघा, घरामध्ये रद्दी साचलेली असेल, इलेक्ट्रॉनिक वस्तू म्हणजे खराब झालेल्या वस्तू असतील ज्या रिपेअर होत नाही, ज्याचा काही उपयोग होत नाही, वापर होत नाही, औषधं ज्यांची एक्सपायरी डेट संपलेली आहे पण अजूनही त्या बॉटल वगैरे जर आपल्या फ्रीजमध्ये आपल्याला घरामध्ये पडून असतील तर त्या देखील आप तुम्हाला काढून टाकायच्या आहेत. बंद पडलेलं घड्याळ असेल, एकंदरीत काय तर आपल्या घराची स्वच्छता ह्या अमावस्यानिमित्त करायची आहे. त्यासोबतच जी कुठली अडगळ वस्तू असेल ती देखील तुम्हाला घरातून काढून टाकायची. देवघरामध्ये भंग झालेले फोटो असतील, मूर्ती असेल किंवा पुस्तक फाटलेले असतील, असे काही ग्रंथ आहे ज्याचे पूर्ण पानापान झालेले आहे, धड वाचताही येत नाही, तर असे ग्रंथ देखील तुम्हाला अमावस्येच्या दिवशी किंवा त्या अगोदर घरातून काढायचे आहेत. तुम्ही निर्माल्यामध्ये टाकू शकतात. या व्यतिरिक्त अशी कुठलीही गोष्ट जी तुमच्या घरामध्ये अजिबात उपयोगी होत नाही, तसेच चपलांचा समावेश आहे, तसेच कपडे असतील तर एखाद्या गरजू व्यक्तीला देऊ शकता आणि तुमच्या घरातली जी काही अडचण आहे ती देखील तुम्ही कमी करू शकतात. तर गुरू पुष्यामृत योगावर पाच रुपयाची वस्तू घरात घेऊन या आणि ज्या कुठल्या गोष्टी तुम्हाला सांगितलेल्या आहेत ते घरातून बाहेरही काढून टाका. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा छोटासा उपाय करायचा आहे. तुम्हाला याचा शंभर टक्के सकारात्मक अनुभव येणार. तर आजची माहिती तुम्हाला कशी वाटली नक्कीच मला कमेंट करून सांगा. व्हिडिओला एक लाईक करा. जेवढ्या जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करता येईल तेवढा व्हिडिओ शेअर करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल सर्वांना धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.